नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीची संकलित मूल्यमापन 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा, त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका उपलब्ध होतील. एकूण 50 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे इयत्ता सहावी इंग्रजीचा संकलित मूल्यमापनाचा. त्यात 10 गुण हे ओरल एक्झामसाठी असतील आणि 40 गुण हे लेखी कामासाठी आहेत. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत बघा विद्यार्थ्यांसाठी, त्या वाचा. Oral section, question number 1, observe the picture and answer the question. चित्र पहा आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहा. 6 गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न आहे. बॉडी पार्ट्स आपल्याला विचारले जातील, ते आपण व्यवस्थित सांगायचे. हँड, आईज, इयर, नोज या पद्धतीने. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 बघा, 4 गुणांसाठी एक पोएम दिलेली आहे, ती आपल्याला गायची आहे. त्यानंतर रायटिंग सेक्शनसाठी 40 गुण आहे, त्यातला question number 3, observe picture and given the table. चित्र पाहायचं आहे आणि खाली जो टेबल दिलेला आहे तो आपण कंप्लीट करायचा आहे. बघा, picture 1 happy, picture 2 sad, picture 3 angry आणि पिक्चर 4. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4, 4 गुणांसाठी टेबल कंप्लीट करायचं आहे आपल्याला. Read the following nouns and write them in the proper row.
Question number 5, do as directed. दिलेली ॲक्टिव्हिटी आपल्याला कंप्लीट करायची आहे पॅसेजच्या आधारे. त्यानंतर बी भाग, रीड the poem. Poem वाचायची आणि त्यावर आधारित दिलेले प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, ते लिहून दाखवलेली आहेत. व्यवस्थितरित्या आपल्या वहीत लिहून ठेवा आणि पाठांतर करा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 6, 4 गुणांसाठी. रिकाम्या जागी अचूक शब्द टाकायचा आहे कंसातला. त्यानंतर क्वेश्चन नंबर 7, ए आणि बी कॉलमच्या जोड्या लावायच्या आहेत 4 गुणांसाठी. पुढचा प्रश्न question number 8, do as directed. Meaningful sentence तयार करायचे दिलेला चार्ट पाहून. बघा ते 4 वाक्य, एक वाक्य त्यांनी दिलेले. त्यानंतर बी बघा. Question number 9, Observe the ordinal numbers chart and do as directed 5 गुणांसाठी. नंबर्स पाहायचे आणि त्यावर आधारित काही ॲक्टिव्हिटी आपल्याला खाली दिलेली ती कंप्लीट करायची. अतिशय सोपी आहे. त्यानंतर लास्ट क्वेश्चन ट्रान्सलेशन 5 गुणांसाठी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची इंग्लिश विषयाची संकलित मूल्यमापन 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. असाच पेपर आपला असणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.